श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सियावल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. हे हवन मी होता काय यज्ञ हा भोगता, ऐसिया बुद्धीसी नाही भिन्नता म्हणोनिया. जे इष्ट यज्ञ यजावे ते हवीर्मर्त्रा दियाघवे, तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी. म्हणोनी ब्रह्मतेची कर्म ऐसे बोधाले जयासम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता विवेको कुमारत्वा मुकले जया विरक्तीचे पाणी ग्रहण झाले, मग उपासन जिही आणले योगाग्नीचे. जे अजनशील अहर्निशी जिही अविद्या अविली मनेसी, गुरुवाक्य उताशी हवन केले. तिही योगाग्निकी यजिजे तो दैवयज्ञो म्हणिजे, जेणे आत्मसुख कामिजे पंडू कुमरा. आता अवधारे सांगैन जे ब्रह्माग्नी साग्निक, तया ते यज्ञची यज्ञुदेक उपासिजे. पुंडलीक वरदा
हर विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणकमलाला वंदन करून इथं सत्संगामध्ये उपस्थित असलेल्या सर्व गुरुबंधू गुरुभगिनींना माझा श्री गुरुदेव. भाविको, की मागील सत्संगामध्ये आपण पाहिलं की सद्गुरूंची लक्षणं पाहिलीत, ह्या सत्पुरुषांची लक्षणं पाहिलीत आणि सत्पुरुषांची लक्षणं पाहत असताना ज्यांची देहासक्ती गेलेली आहे, जे निरीच्छ असतात, जे स्थितप्रज्ञ असतात, अशा सत्पुरुषांची लक्षणं पाठीमागच्या सत्संगामध्ये आपल्याला स्वामींच्या मुखातून ऐकायला मिळाली. भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाला वेगवेगळ्या पद्धतीनं समजवण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या पद्धतीनं युद्ध करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी त्याला समजवण्याचा प्रयत्न करतायत. आणि आज आपण ही जी सत्पुरुष मंडळी आहेत, ह्या सत्पुरुष मंडळींचं जे आचरण असतंय, जे कर्म करण्याची जी पद्धत असते, ती पद्धत काय असते, कशी असते, हे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मी एक कर्म करतो, त्यामध्ये मीच कर्म करतो, किंवा एखादा यज्ञ आहे, ह्या यज्ञामध्ये मी भोगता असतो, ही जी भावना जे सत्पुरुष असतात ह्या सत्पुरुषांच्या मध्ये कधीही द्वैत्वाची भावना नसते. आणि म्हणून ते जे कर्म करत असतात, ते जे यज्ञ करत असतात, त्या यज्ञामध्ये जी आहुती, यज्ञामध्ये होमामध्ये जे जे द्रव्य आहे, जो मंत्र आहे, तो मंत्र ते आपल्या आत्मबुद्धीने स्थिर होऊन आत्मबुद्धीने पाहत असतात. आणि म्हणून ते जे जे कर्म करत असतात ते ते कर्म त्यांच्यामध्येच लीन होते, त्यांच्यामध्येच सामावून जाते. आणि म्हणून ह्या सत्पुरुषांनी केलेलं जे कर्म आहे ते कर्म निश्चित स्वरूपानं नैश्य कर्म असतं. म्हणजेच ते कर्म करत असताना त्यामध्ये मी कर्म करतोय हा भाव नसतो.
त्याचबरोबर कुठल्याही फळाची अपेक्षा ते कधीच करत नाही आहेत. असं जे कर्म आहे ते कर्म ह्या सत्पुरुषांच्या कृतीतून आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून ते जे कर्म आहे हे कर्म करत असताना त्यांच्या मनामध्ये कुठलाही द्वैतभाव नसतो. जसं बघा, आपली जगद्गुरु माऊलींनी केवढं मोठं हे आध्यात्मिक विश्व निर्माण केलं, परंतु हे विश्व एवढं निर्माण केलेलं असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये एक लवलेश सुद्धा नसतो की एवढं मोठं मी हे विश्व निर्माण केलेलं आहे. कारण का ते सत्पुरुष आहेत, सद्गुरू आहेत आणि त्यांच्यामध्ये असणारा द्वैत जो भाव आहे तो द्वैत भाव नसतो. आणि म्हणून असे जे सत्पुरुष आहेत, असे जे सत्पुरुषांच्या जे कर्माचरण असतं, ह्या कर्माचरणातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळत असतात. जे आपण कोणताही होम करत असतो, कोणताही यज्ञ करत असतो, ते होम करत असताना, यज्ञ करत असताना आपली वैयक्तिक काहीतरी स्वार्थ असतो, आपली काहीतरी इच्छा असते. परंतु हे जे सत्पुरुष जे आहेत, हे सत्पुरुष मात्र यज्ञ करत असताना, सत्पुरुष मात्र कर्माचरण करत असताना त्यांचा एक आणि एकच भाव असतो, तो म्हणजे काय की जगाचं कल्याण. आणि हा भाव असल्यामुळंच त्यांचे जे कर्म आहे ते कर्म हे श्रेष्ठ कर्म किंवा नैश्य कर्म ठरतात. आणि म्हणून भाविको की त्याच्या पुढं जाऊन अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगतात की अरे बाबांनो, ह्या सत्पुरुषांचं अविद्येचं जे हे जे सत्पुरुष आहेत, ह्या सत्पुरुषांचं अविद्येचे जे बालपण आहे हे बालपण संपलेलं आहे. विवेकरूपी यौवनामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांना वैराग्यरूपी याची त्यांनी लग्न केलेलं आहे आणि विरक्तीशी लग्न केलेलं आहे. आणि ते त्यांचा जो यज्ञ करतायत त्या यज्ञामध्ये गुरुवाक्य मंत्रमूलम हा जो मुख्य उद्देश आहे, किंवा गुरूंच्या चरणामध्ये किंवा गुरुवाक्यमूलम मंत्रमूलम हा दिव्य संदेश घेऊन ते काय करतायत, त्यांचा जो यज्ञ आहे त्या यज्ञामध्ये गुरुला शरण जाऊन त्यामध्ये ते स्वतःच्या मनासह अविद्येचे हवन करतायत. कारण का, जोपर्यंत आपण आपलं मन सद्गुरूंना अर्पण करत नाहीये, जोपर्यंत आपल्यातल्या अविद्या हे आपण झटकून टाकत नाहीये, तोपर्यंत खऱ्या अर्थानं जे आत्मसाक्षात्कार व्हायला पाहिजे, आत्मज्ञान व्हायला पाहिजे, ते आत्मज्ञान होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून ह्या यज्ञामध्ये आपण आपलं मन आणि आपल्या ज्या अविद्या आहेत ह्या अविद्यांना नष्ट केल्याशिवाय खऱ्या अर्थानं जो यज्ञ आहे तो यज्ञ यशस्वी होऊ शकत नाही आहे. म्हणून आपण आपलं मन आहे ते मन सद्गुरूंना अर्पण करण्यासाठी काय केलं पाहिजे?
की तुकाराम महाराज म्हणतात की हा आम्हाला अनमोल असा मनुष्य जन्म दिला, त्या जन्मामधून आमच्याकडून असं काहीतरी कर्तव्य घडू दे देवा की तुझा क्षणोक्षणी चिरकाल वैकुंठामध्ये वास घडेल. म्हणजे काय, तर आम्हाला मुक्ती मिळू दे. या अभंगातून आपण काय शिकायचं आहे, तर हा आम्हाला अनमोल जन्म जो दिलेला आहे या देहाचा आम्हाला योग्य प्रकारे उपयोग करता आला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींना हेच सांगायचं इथे की आपल्याला हा अनमोल देह नाना सुकृतांची फळे तोची नरदेह केवळे. समर्थ रामदास स्वामी सांगतात की जन्मा आलिया एक काही करावे सार्थक, ऐसे न करता निरर्थक जन्मभूमीभार जाये. जन्माला आल्यानंतर जर आपण काही आपलं जन्माचं सार्थक करणारच नसू आणि अगदी ढीगभर संसारच करत असू तर आलो काय, जन्म घेतला काय आणि नाही घेतला काय, सारखंच आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगते आम्हाला या ज्ञानेश्वरीमधून की कोणतंही कर्म करताना त्याचा कर्तेपणाचा भाव तुझ्याकडे ठेवू नकोस. यज्ञ करणारा जो याज्ञिकी असतो तो मंत्र म्हणत असतो, यजमान यज्ञाला बसलेला असतो, आहुती टाकत असतो, पण इद न मम म्हणतात ते. म्हणजे काय, हे माझं नाही आहे, याच्यावर माझा अधिकार नाही. अशा प्रकारे ज्यावेळी आपण समर्पित करतो ते देवाला पोचतं आणि ते यज्ञाचं फळ मिळतं. आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि तुळशीपत्र ठेवतो, कारण हा देह जो आहे ह्या देहामध्ये देहबुद्धीमध्ये आपण असल्यामुळे हा स्वयंपाक कोणी बनवला, मी बनवला. आपण असं कधीच म्हणत नाही ज्याने हात दिले त्या हाताने बनवला. हात काय माझे नाही आहेत, डोळे त्या माझे नाही आहेत, बुद्धी माझी नाही आहे, त्याची आहे. पण आपण कधीच तसं म्हणत नाही. आपण काय म्हणतो, मी बनवला. हे तांदूळ कुठून आणले, मी आणले. तांदूळ कुणाचे, माझे. ती भाजी कुणाची, माझ्या रानातली. हा जो मी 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 आहे तो आपण काढून टाकला पाहिजे. ते रान पण त्याचंच आहे, भाजी पण त्याचीच आहे, बनवणारे हात सुद्धा त्यानेच दिलेले आहेत. दिलेत मला खरे. आता हा मी कोण, तर आत्मा. आत्मबुद्धीनं पाहिलं की अहंकार येत नाही, गर्व होत नाही. आम्ही कसं समजतो नेहमी की हे जे कार्य करायचं आहे, आध्यात्मिक कार्य करायचं आहे, हे कार्य करणारा मी कोणी नाही, त्याला ते करून घ्यायचं आहे. याच्यासाठी हे नरेंद्र रूपी शरीर त्याने धाडलेलं आहे.
हे शरीरसुद्धा त्याचंच आहे, प्रेरणासुद्धा त्याचीच आहे आणि त्याला जे काय करून घ्यायचं असेल ते करून देणे हे आत्म्याचं अस्तित्व असल्यामुळे ह्या शरीराचं कर्तव्य आहे. ते करायचं. आपण कोणी करणारे मोठे नव्हे, मेहरबानी करत नाही. मी इतकं विश्लेषण एकदम सोप्या भाषेत ह्यासाठीच सांगतो की आपल्याला ऐकणाऱ्यांना संभ्रम निर्माण झाला आहे की त्यांना भगवान कृष्णाला अर्जुनाला नेमकं काय सांगायचं. तर कर्तेपणाची जाणीव मनामध्ये ठेवू नकोस, मग अर्जुना तुला काही बाधा येणार नाही. आणि मग तुझ्या हातून मामा मारले का चुलते मारलेस की भाऊ मारलेस हा प्रश्नच येत नाही. तुझं शरीर योद्धा म्हणून निर्माण केलेलं आहे, तू धनुर्धर आहेस, तू रणांगणावर उभा आहेस, तुझा तो धर्म आहे तो बजाव. भगवान कृष्णानं जो अर्जुनाला बोध केला ना, त्यातून मी घेतलंय की हे शरीर जे आहे हे शरीर त्यानं निर्माण केलंय, आध्यात्मिक कार्य करण्यासाठी असेल त्यानं ते घेतलेलं आहे, भाड्यानं घेतलं असं मी समजतो. त्यानं फुकटही नाही घेतलं, भगवंत कधी फुकट घेतच नाही, ते भाड्यानं घेतलंय, तो भाडं देतोय त्याचं. मग आपल्याला अहंकार कशाला पाहिजे, आपण कशाला एवढी घमेंड बाळगली पाहिजे, अरे मी करतो म्हणून. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचं शरीर भाड्यानं कसं काय घेतलं देवानं? बघा, विचार करा, व्यावहारिकदृष्ट्या विचार करा, तुमच्या शरीरामध्ये आणि माझ्या शरीरात काही फरक आहे का? काही नाही. परंतु माझ्या शरीराला स्पर्श करण्यासाठी तुम्ही किती व्याकुळ झालेले असता की नाही हे पवित्र शरीर ह्याला स्पर्श केला पाहिजे, म्हणजे त्यांच्यातला जो सत्वगुण आहे तो आपल्यातल्या सत्वगुणाला चार्ज करेल, म्हणून दर्शन घेण्यासाठी किती धडपडता. आता या शरीराला जगद्गुरू हे पदवी देऊन, सद्गुरू ही पदवी देऊन भूषण कुणी वाढवलं? भगवंताने. आमच्या सहवासात आल्यानंतर काहीतरी वेगळ्या प्रकारची अनुभूती तुम्हा लोकांना येते असं बरेच जण बोलतात. ही अनुभूती देतो कोण? तो भगवंत. आणि अशा प्रकारची अनुभूती देऊन तो या शरीराची किंमत वाढवतो. आणि ही किंमत वाढल्यामुळे तुम्हाला त्या शरीराबद्दल प्रचंड प्रेम की यांनी नुसतं कृपा कटाक्षानं पाहावं, नुसतं डोळ्याने आमच्याकडे बघू दे, फक्त आमच्याकडे बघून खुदकन हसू दे बस, आम्हाला बाकी काही नको. काय असं डोळ्यात आहे?
तर त्याच्या पाठीमागे त्याचं सामर्थ्य आहे. त्यानं जी प्रतिष्ठा नावाची जे भाडं दिलं आहे ना शरीराला, त्यामुळे शरीराला किंमत वाढलेली आहे. हे शरीर त्याचं आहे, त्याला करून घ्यायचं आहे, जे ते करून घेतो तरीसुद्धा तो आपल्याकडे कधीच श्रेय घेत नाही. आणि हे सगळं त्याचंच आहे, त्यानेच मिळवून दिलेलं आहे. तो त्याची प्रतिष्ठा नावाचं भाडं मोजतोय, तर श्रेय आपण का घेतो? असा प्रश्न मी माझ्या मनाला विचारला. त्या मला भगवान कृष्णाने जे गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं ते आठवलं. आणि त्या दिवसापासून माझ्या मनामधला अहंकार, पुसटसुद्धा येणारा अहंकार गळून पडला. मला कधीच काही असं वाटत नाही की हे आपण करतोय, असा एवढा मोठा संप्रदाय झाला आहे, हे हे उपक्रम राबवले जातात, असं करतो तसं करतो, म्हणून त्याचं पुण्य मला मिळतं. तुम्हाला जर पुण्य हवं असेल तर अशा प्रकारे कर्म करून निकर्म जगा, कुठलंच क्रेडिट घेऊ नका. हे सगळं जे करणार आहेत ते माझे सद्गुरू करतात, माझ्याकडून करून घेतात. या शरीरानं मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं होतं असेल म्हणून हे शरीर प्राप्त झालं, सुदृढ शरीर मिळालं, निरोगी शरीर मिळालं. या शरीरानं काम करण्यासाठी त्याला बाकीची जी सुबकता असावी लागते, नोकरी धंदा, उद्योगधंदा, हातापायामध्ये बळ, बुद्धी, क्षमता, ह्या सगळ्या परिस्थिती त्या भगवंतानं, त्या गुरुनं निर्माण केलेल्या आहेत. आणि त्या निर्माण करून सगळी सुविधा उपलब्ध करून तो या शरीराकडून काय, या शरीराला क्रेडिट देतोय आणि काम करून घेतोय. असेच जगा हे माऊलींना सांगायचं आहे. आणि हेच अध्यात्म आहे. जो तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा जो संदेश आहे तो हाच आहे की दुसऱ्यासाठी जगा. ज्यावेळी आपण दुसऱ्यासाठी जगू, त्या केलेलं कर्म हे दुसऱ्यासाठी केलेलं असतं. फक्त आपल्याला जी खोडी असते या रज आणि तमगुणामुळे त्याचं श्रेय घेण्याची, तेवढी सोडा आणि ते सगळं श्रेय गुरुंना द्या. हे कुणी केलं? माझ्या गुरुनी केलं. माझे गुरु नसते तर आज मी या परमार्थिक रस्त्यावर आलो नसतो, परमार्थिक मार्गावर आलो नसतो. आणि परमार्थिक मार्गावर आल्यामुळे हे कार्य होतंय. हे सगळं योगदान जे आहे माझ्या आईवडिलांनी मला शिकवलंच नसतं तर आज मी हा कलेक्टर झालो नसतो किंवा मी डॉक्टर झालो नसतो. ही जशी कृतज्ञतेची भावना सुज्ञ मुलानं ठेवावी, तशा प्रकारे सुज्ञ साधकानं हे भान नेहमी ठेवावं की हे सगळं जे आहे ह्याचं श्रेय जातं कुणाला? गुरुना. कारण गुरु फक्त आपल्याला परमार्थाच्या मार्गावर आणत असतो.
आणि त्यांनी परमार्थाच्या मार्गावर आणलं आणि त्याने दाखवलं की बाबा चराचरात तूच भरलेलं आहेस, फक्त विभिन्न रूपामध्ये वेगळ्या फॉर्ममध्ये तूच आहेस. तुझ्यात असणारं चैतन्य आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या चैतन्यामध्ये काही फरक नाही. चैतन्य एकच आहे, फक्त शरीर भिन्न आहे. आणि त्या भिन्न शरीराकडे बघून आपण चर्मचक्षुनं म्हणतो हा मी आणि तो दुसरा. त्या मितूपणातून, द्वैत अद्वैतातून बाहेर ये आणि समर्पित हो. जे जे काय करतोस, जसं त्या यज्ञामध्ये आहुत्या पडल्या की त्या आहुत्या समर्पित होतात, जळून भस्म होतात, शिल्लक काहीच राहत नाही. त्या समिधेचा भाग, ती जी समिधा पडते त्या वस्तूची, तुपाची किंवा धान्याची, त्यातलं काही शिल्लक राहत नाही, राख होऊन जाते त्याची. तशा प्रकारे केलेलं जे कर्म आहे ते विसरून जा, मग ते पुण्य होईल आणि तुला मोक्षापर्यंत घेऊन जाईल, ब्रह्मतत्वापर्यंत घेऊन जाईल. हे ज्यावेळी तू विसरायचा प्रयत्न करशील, विसरायला ज्या दिवशी शिकशील त्या दिवशी खऱ्या अर्थानंच परमार्थिक होशील. हे ज्ञानेश्वर माऊलींना सांगायचं आहे. आपल्याला या समासामध्ये हेच शिकायचं आहे की आपण इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सेवा करतो, वेगळ्या प्रकारचे कर्तव्य करतो, जबाबदाऱ्या पार पाडत असतो, त्या जबाबदाऱ्याचं श्रेय कधी आपल्याकडे घ्यायचं नाही, ते श्रेय आपल्या गुरूंना द्यायचं. गुरूंमुळे हे सगळं घडतं असं म्हणायचं. त्यामुळे त्याच्यातून बरं वाईट होणारे जे परिणाम असतात त्याला जबाबदार ते असतात. म्हणून तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रथा आहे. पूर्वीच्या काळी अशी प्रथा होती, आजही काही ठिकाणी दिसते. रात्री झोपताना आपण देवाचं नामस्मरण करतो आणि काय म्हणतो, हे देवा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जे काय कर्म झालं त्यातलं बरोबर किती होतं, वाईट किती होतं मला काहीच माहिती नाही, तुझ्या चरणी अर्पण. कृष्णा अर्पण म्हणतो ना आपण, म्हणजे तुझ्या चरणी अर्पण, मी त्याचं काही श्रेय घेत नाही. ही अर्पण करण्याची पद्धत आपल्या धर्मामध्ये फार प्राचीन कालापासून रूढ झालेली आहे. ती पद्धत अंगीकारा आणि ह्याचं सगळ्याचं श्रेय, जे जे कर्तव्य कर्म करतोय त्याचं सगळं श्रेय त्या भगवंतावर सोपवा आणि ब्रह्मतत्वाचे अनभिक्षित सम्राट व्हा. आपण पुढच्या समासामध्ये, पुढच्या पंक्तीमध्ये भगवान कृष्ण आणखीन काय सांगतात अर्जुनाला ते ऐकायचं आहे. यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये परत संत संघाला भेटूया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज
की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज सियावल्लभ रामचंद्र की जय.
की जय.